माझ्या जावानं दारू सोडली, 8 महिने झाले, फरक पडला म्हणून आज माझा मुलगा घेऊन आले.
माझ्या मुलासाठी आलेली आहे. त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला.
सुरेश महादेव बडे, मी परळी वैजनाथून आलो. मला महाराजांनी आशीर्वाद दिला, माझी दारू कंटिन्यू पूर्ण सुटलेली आहे.
माझे मिस्टर खूप दारू पित होते, त्यांची पण दारू सुटली.
दत्तधाम सरकार की.
मी पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलतो. आता मी पुन्हा कुठल्या प्रकारचं व्यसन नाही आणि सुख शांती घरात चालू आहे.
गडगे महाराजांच्या मुळे बऱ्याच समस्या सुटल्या जातात.
तर खरोखर असं वाटतं की कुठंच नाही एवढं. आणि खरंच आजची सगळ्याला मी कळकळून सांगतो, तुम्ही एकदा तरी या.
एक विशेष सूचना, सर्व भाविकांनी आणि भक्तांनी दत्तधाम सरकारमध्ये येताना कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधावा. आमचा पत्ता दत्तधाम सरकार, पूर्वज मुक्तिधाम केंद्र, दत्तवाडी, वडगाव पान, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7219303981 किंवा 9850729459. धन्यवाद.
अवधूत चिंतन गुरुदेव dattaguru आमचा तू आम्ही भाग्यवंत. हो अवधूत चिंतन गुरुदेव dattaguru आमचा तू आम्ही भाग्यवंत. नसे जन्म मृत्यू नुरे काही खंत, ना प्रारंभ मध्य नसे काही अंत.
माझ्या जावानं दारू सोडली, 8 महिने झाले, फरक पडला म्हणून
माझ्या मुलासाठी आलेली आहे. त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला.
सुरेश महादेव बडे, मी परळी वैजनाथून आलो. मला महाराजांनी आशीर्वाद दिला. माझी दारू कंटिन्यू पूर्ण सुटलेली आहे.
माझे मिस्टर खूप दारू पित होते, त्यांची पण दारू सुटली.
दत्तधाम सरकार की.
मी पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलतो. आता मी पुन्हा कुठल्या प्रकारचं व्यसन नाही आणि सुख शांती घरात चालू आहे.
गडगे महाराजांच्या मुळे बऱ्याच समस्या सुटल्या जातात.
खरोखर असं वाटतं की कुठंच नाही एवढं. आणि खरंच आजची सगळ्याला मी कळकळून सांगतो, तुम्ही एकदा तरी या.
एक विशेष सूचना, सर्व भाविकांनी आणि भक्तांनी दत्तधाम सरकारमध्ये येताना कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधावा. आमचा पत्ता दत्तधाम सरकार, पूर्वज मुक्तिधाम केंद्र, दत्तवाडी, वडगाव पान, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7219303981 किंवा 9850729459. धन्यवाद.
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत. हो अवधूत चिंतन गुरुदेव दत्त गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत. नसे जन्म मृत्यू नुरे काही खंत, न प्रारंभ मध्य नसे काही अंत.
माझ्या जावानं दारू सोडली, 8 महिने झाले, फरक पडला म्हणून आज माझा मुलगा घेऊन आले.
माझ्या मुलासाठी आलेली आहे. त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला.
सुरेश महादेव बडे, मी परळी वैजनाथून आलो. मला महाराजांनी आशीर्वाद दिला. माझी दारू कंटिन्यू पूर्ण सुटलेली आहे.
माझे मिस्टर खूप दारू पित होते, त्यांची पण दारू सुटली.
दत्तधाम सरकार की.
मी पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलतो. आता मी पुन्हा कुठल्या प्रकारचं व्यसन नाही आणि सुख शांती घरात चालू आहे.
गडगे महाराजांच्या मुळे बऱ्याच समस्या सुटल्या जातात.
तर खरोखर असं वाटतं की कुठंच नाही एवढं. आणि खरंच आजची सगळ्याला मी कळकळून सांगतो, तुम्ही एकदा तरी या.
एक विशेष सूचना, सर्व भाविकांनी आणि भक्तांनी दत्तधाम सरकारमध्ये येताना कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधावा. आमचा पत्ता: दत्तधाम सरकार, पूर्वज मुक्तिधाम केंद्र, दत्तवाडी, वडगाव पान, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7219303981 किंवा 9850729459. धन्यवाद.
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत. हो अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत. नसे जन्म मृत्यू नुरे काही खंत, न प्रारंभ मध्य नसे काही अंत.
माझ्या जावयानं दारू सोडली, 8 महिने झाले, फरक पडला म्हणून आज माझा मुलगा घेऊन आले.
माझ्या मुलासाठी आलेली आहे, त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला.
सुरेश महादेव बडे, मी परळी वैजनाथून आलोय. मला महाराजांनी आशीर्वाद दिला. माझी दारू कंटिन्यू पूर्ण सुटलेली आहे.
माझे मिस्टर खूप दारू पित होते, त्यांची पण दारू सुटली.
दत्त धाम सरकार की.
मी पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलतो. आता मी पुन्हा कुठल्या प्रकारचं व्यसन नाही आणि सुख शांती घरात चालू आहे.
गडगे महाराजांच्या मुळे बऱ्याच समस्या सुटल्या जातात.
तर खरोखर असं वाटतं की कुठंच नाही एवढं. आणि खरंच आजची सगळ्याला मी कळकळून सांगतो, तुम्ही एकदा तरी या.
एक विशेष सूचना, सर्व भाविकांनी आणि भक्तांनी दत्तधाम सरकारमध्ये येताना कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधावा. आमचा पत्ता दत्तधाम सरकार, पूर्वज मुक्तिधाम केंद्र, दत्तवाडी, वडगाव पान, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7219303981 किंवा 9850729459. धन्यवाद.
अवधूत चिंतन गुरुदेव dattaguru आमचा तू आम्ही भाग्यवंत. हो अवधूत चिंतन गुरुदेव dattaguru आमचा तू आम्ही भाग्यवंत. नसे जन्म मृत्यू नुरे काही खंत, ना प्रारंभ मध्य नसे काही अंत.
कमरेला कातड्याचा बेल्ट असेल तो काढून ठेवायचा आहे. कमरेला कातड्याचा बेल्ट असेल तर काढून ठेवायचा. गाडीची चावी असेल काढून ठेवायची आहे. लोखंडाची अंगठी, लोखंडाचा कडा असेल ते काढून ठेवायचं आहे. डोळ्याचा चष्मा काढून ठेवायचा आहे. एकदा बसल्यानंतर आपण 2.5 तास बसणार आहे. आता संकल्प आणि प्रार्थना आज दोन्हीही एकत्र होईल. प्रार्थना आणि संकल्प आपला वेगळा वेगळा असतो, तर आज एकत्र होणार आहे. जे भक्त घरून ऑनलाईन संकल्प प्रार्थना करतात त्यांच्यासाठी सूचना आहे, दुपारी संकल्प नाही. आता संकल्प आणि प्रार्थना दोन्हीही एकत्र होणार आहे 12च्या आतमध्ये. सर्वांनी दोन्ही हात वरती करायचे आहे, टाळ्या वाजवायच्या आहे.
हात खाली करायचे आहे. मांडी घालताना सर्वांचा उजवा पाय पुढे पाहिजे, पुढच्या बाजूला उजव्या पायाची मांडी पुढे आली पाहिजे. परत दोन्ही हात वरती करायचे आहे. तर्जनी आणि अंगुठा दोन्हीही बोटाचा मिलाप करायचा आहे. राहिले शेष तीन बोटे चिटकून ठेवायचे आहे. दोन्ही हात गुडघ्यावरती ठेवायचे आहे. कंबर, मान आणि पाठ सरळ रेषेमध्ये बसायचं आहे. खांदे सैल सोडायचे आहे. डोळे बंद करायचे आहे. 3 वेळेस मोठा श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. सर्वात पहिले आपल्याला ज्या माता पित्यांनी जन्म दिलेला आहे त्यांचे मनोमन दर्शन घ्यायचे आहे. सर्वात महत्त्वाचं संकल्प म्हणजे काय आणि प्रार्थना म्हणजे काय? तर आजचं युग म्हणजे विज्ञान युग आहे. या विज्ञान युगामध्ये वैज्ञानिक गोष्टीचा जास्तीत जास्त वापर केला जातो. प्रत्येक क्षणाला नवीन काही ना काही निर्माण होत असतं. तर आज आपण सर्वजण या विज्ञान युगामध्ये जगत आहे. तर प्रत्येक जण धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार गोष्टी साध्य करण्यासाठी आपली सर्वांची धडपड चालू असते. तर त्या चार गोष्टी साध्य करण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे, संकल्प करायचा आहे. आणि प्रार्थना आणि संकल्प कशा प्रकारे सिद्ध होईल तर त्यासाठी श्री दत्त प्रभूंनी त्याचे साधन सांगितलेले आहे. आता माझ्या मागे सर्वांनी बोलायचं आहे.
या दत्तक्षेत्रामध्ये श्री दत्त प्रभूंचे साक्षात वास्तव्य आहे. गुरूंच्या साधनेने अत्यंत पवित्र अशी ही जागा आहे. तरी या जागेमध्ये असलेल्या देवदेवतांनी श्री dattaguru प्रभूंच्या माध्यमातून आमच्याकडून केली जाणारी सेवा स्वीकारावी व आम्हा सर्वांचे कुटुंबाचे, परिवाराचे, राष्ट्राचे, या देशाचे कल्याण करावे. आम्हा सर्वांना आध्यात्मिक आणि संसारिक मार्गाचा विस्तार करून द्यावा. तसेच आम्हा सर्वांची उन्नती व्हावी. तसेच सामाजिक एकता निर्माण व्हावी. समाजातील परस्पर वाद, विवाद, शत्रुत्व नष्ट व्हावे. तसेच कृषीप्रधान या देशामध्ये शेतीमध्ये कोणत्याही प्रकारचा उपद्रव न होता निसर्ग पूर्णपणे अनुकूल होऊन धन, धान्य, अन्न याची समृद्धी व्हावी. याकरता श्री दत्त प्रभूंची आमच्यावरती अखंड कृपा असावी. दिगंबर भस्म व सुगंधी द्रव्य अंगाला लावलेल्या चक्र, त्रिशूळ, डमरू व गदा ही आयुधे धारण करणाऱ्या, पद्मासन घातलेल्या आणि दत्त या नामाचे नित्यस्मरण करीत योगी व मुनिवर्यांनी वंदन केलेल्या श्री दत्त प्रभूंचे मी ध्यान करतो. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. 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 चित्त एकदम स्थिर करायचं आहे. आपल्या श्वासावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. आपण जो श्वास घेतोय आणि सोडतोय त्यावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. चित्त एकदम स्थिर झालेलं आहे. शरीर पूर्णतः रिलॅक्स होत चाललेलं आहे.
त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे व ब्रह्म विष्णू शिवात्मक शक्तींनी युक्त असणारे श्री दत्त प्रभू हृदयामध्ये प्रगट झालेले आहेत असं बघायचं आहे. दत्त प्रभूंचं हृदयामध्ये ध्यान करायचं आहे. सृष्टी चक्रामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे व त्रिभुवनामधील संपूर्ण जीवसृष्टी उत्पन्न करणारे ब्रह्म विष्णू शिवात्मक शक्तींनी युक्त असणाऱ्या श्री दत्त प्रभूंचं हृदयामध्ये आगमन झालेलं आहे.